नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय नदीच्या ताज्या शिवडा माशाचा रस्सा आणि फ्राय. दोनही Recipe बनवायला अतिशय सोप्या आणि खायला खूप जास्त टेस्टी. काही वाटण वगैरे न घालता घरातील मोजक्या साहित्यात एकदम चविष्ट रस्सा तयार होतो. वर्षभर हे मासे मिळत नाहीत, ह्याच वळगणीच्या दिवसात असतात आणि नदीच्या माशांची चव इतर मच्छीपेक्षा खूप वेगळी असते. हा रस्सा तांदळाची भाकरी आणि गरमागरम भातासोबत तर एक नंबर लागतो. त्यासाठी हा नदीचा ताजा Shivda masa घेतलेला आहे. वजनाने साधारण पाऊण किलो आहे. तर हा मासा स्वच्छ साफ करून कट करून घेतला. फ्राय करण्यासाठी असे पातळ काप करून घेतलेत. डोक्याकडचा आणि बाकीचा उरलेल्या भागाचा आपण रस्सा करणार आहोत. फ्राय करण्यासाठी शक्यतो पातळ काप करायचे. मासे फ्राय करण्यासाठी इथे मी घेतले वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. पाणी न घालता मिक्सरला हे बारीक वाटून घेऊया. नदीच्या माशांच्यात लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं, आलं अगदी थोडंसं वापरलं तरी चालेल. ह्यात घालूया अर्ध्या लिंबाचा रस, अडीच ते तीन चमचे किंवा आवडीनुसार घरगुती मसाला. मी इथे आगरी मसाला वापरते, तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातील जो मसाला असेल तो वापरू शकता. पाऊण चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. मिक्सरच्या भांड्यात चमचाभर पाणी घालून ते ह्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्यात पाणी घालताना खूप जास्त पातळ किंवा घट्टही ठेवू नका, म्हणजे आपल्याला मच्छीवर पसरवता येईल इतपत असावं. मच्छी किती आहे त्या प्रमाणात मसाले घ्यायचे. मी घेतलेले फ्राय करायचे मासे साधारण चारशे ग्रॅम आहेत. त्या अंदाजाने मी मिरची, मसाले, आलं लसूण वगैरे घेतलंय. सर्व मच्छीला मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा याप्रमाणे. थोडा वेळ हे मुरत ठेवूया, तोपर्यंत माशांचा रस्सा तयार करून घेऊया. त्यासाठी पसरट भांड्यात साधारण दोन पळी तेल घातलंय. तेल खूप जास्त गरम होऊ न देता कोमट असतानाच ह्यात लाल तिखट घालूया. तर मी इथे तीन चमचे आगरी मसाला घातलाय. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मासे जरा तिखटच छान लागतात. एकदम मंद गॅसवर, जास्त नाही, फक्त अर्धा मिनिट परतून घेतलं की लगेचच ह्यात घालूया पंधरा वीस ठेचलेला लसूण पाकळ्या.
जेव्हा नदीच्या माशांचा रस्सा किंवा कालवण करतो तेव्हा त्याच्यात आलं लसूण पेस्ट न घालता फक्त लसूण ठेचूनच घालायचा, म्हणजे त्याला मस्त गावरान चव येते. लक्षात ठेवा की तेल एकदम कमी गरम असतानाच त्यात मसाला घाला. जर खूप जास्त तेल तापलं आणि त्याच्यात मसाला घातला तर ते करपून जाईल. लसूण पण खूप जास्त न परतता फक्त अर्धा मिनिट परतला की लगेचच थोडा कढीपत्ता घालून घेते. बरेच जण मच्छीत कढीपत्ता घालत नाहीत, पण नदीच्या माशांच्यात कढीपत्ता एकदा घालून बघा, भारी चव येते. रस्सा आहे त्यामुळे लगेचच एक ते दोन ग्लास पाणी घालून घेतलंय. आपल्याला माशांचा रस्सा कितपत ठेवायचा आहे त्या अंदाजाने पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा चमचा गरम मसाला. रश्श्याला अशी उकळी आल्यानंतर माशांचे तुकडे घालायचे. त्यानंतर ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हलक्या हाताने मिक्स करूया. ह्यात आधी हळद घालायची मी विसरून गेली, आत्ता घालते. तुम्ही हळद लसूण घातल्यानंतर घातली तरी चालेल. नदीच्या माशांच्यात वरून थोडा कच्चा ठेचलेला लसूण घातला की मस्त चव येते. तर मी साधारण सहा सात पाकळ्या लसूण ठेचून घातलाय. मुख्य म्हणजे माशांना खूप जास्त मिक्स करायचं नाही, हलक्या हातानेच करायचं किंवा मग भांडं पकडणे पकडून असं केलं तरी व्यवस्थित मिक्स होतं. अशी छान मोठी उकळी आल्यानंतर आता गॅस जरा मीडियम करते आणि ह्यावर झाकणसुद्धा असं जरा अर्धवट उघडं ठेवून शिजू द्यायचं. साधारण पाच मिनिटानंतर झाकण उघडून हलक्या हाताने मिक्स करून घेते. आता हा माशांचा रस्सा दुसऱ्या गॅसवर ठेवून इकडे मच्छी फ्राय करण्यासाठी गॅसवर लोखंडी तवा ठेवून घेतलाय. तव्यात साधारण दोन पळी तेल घालूया. तेल जरा गरम झालं की मगाशी मसाला लावून ठेवलेले माशांचे काप ह्यात सोडून घेते. मधल्या पंधरा वीस मिनिटात मच्छी व्यवस्थित मुरली आहे. वेळ असेल तर अजून जास्त वेळ मुरत ठेवली तरी चालेल. तव्यात खूप जास्त गर्दी न करता बसतील तेवढीच मच्छी घालून मध्यम आचेवर हे शिजू द्यायचं. आता इथे महत्त्वाचं बघा, स्पेशली नदीचा Shivda masa फ्राय करताना एक काळजी घ्यायची की हा मासा तळताना बऱ्याचदा तेलात घातल्यानंतर काही वेळात तडतडतो. त्यामुळे काय करायचं, अशी ह्याच्यात कालती किंवा चमचा ठेवायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं. म्हणजे झाकण पूर्ण पॅक नाही आहे, चमच्याच्या बाजूने जरा अर्धवट उघडा ठेवायचा. मीडियम गॅसवर अंदाजे पाच सहा मिनिटं माशांची एक बाजू व्यवस्थित शिजू द्यायची.
त्यानंतर इथे रश्श्याकडे वळूया. तर साधारण पंधरा ते अठरा मिनिटात मासा शिजतो. हलक्या हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता शेवटचा अर्धा मिनटं गॅस वाढवायचा, त्यानंतर गॅस बंद. माशांच्यात मीठ आणि पाणी शक्यतो सुरुवातीला सगळं एकदमच घाला, कारण नंतर त्यात मीठ नीट मिक्स होत नाही, मासे पानचट लागू शकतात. काय करायचं, मासे घालायच्या आधीच रश्श्याला उकळी आली की चाखून बघू शकता. मीठ कमी असेल तर मासे घालायच्या आधीच घालता येईल. हा माशांचा रस्सा आपला तयार आहे. फ्राय मच्छी बघूया. मासे एक साईडने व्यवस्थित झाल्यानंतरच पलटी करायचे. कच्चे असताना पलटी करायला जाल तर ते तुटू शकतात. नदीचा Shivda masa फ्राय केल्यानंतर चवीला खरोखरच खूप जास्त टेस्टी लागतो. फक्त तळताना तेवढी काळजी घ्या की कालतीवर ठेवून असं झाकण ठेवायचं म्हणजे अंगावर उडणार नाही, किंवा तव्यात अशी वाटी ठेवायची, त्यावर ताट ठेवायचं म्हणजे झाकले पण जातील आणि खूप जास्त पॅक होणार नाही. कारण पूर्णपणे पॅक झाकण ठेवल्यानंतर मासे ओव्हरकुक होऊन जास्त नरम होऊ शकतात. पाच सहा मिनिटात पुन्हा एकदा पलटी करून घेते. तेल कमी झालं असेल, जास्तच कोरडं वाटत असेल तर वरून तेल घातलं तरी चालेल. तुम्हाला दाखवते, हे बघा, ह्याप्रमाणे तेल उडू शकतं. त्यामुळे Shivda masa तळताना झाकण देऊनच फ्राय करायचा. मासेही तळून झालेत, वरून कोथिंबीर घालूया. अलटीपलटी करून पंधरा ते सोळा मिनिटात मासे तळून होतात. उरलेले मासे पण ह्याचप्रमाणे तळून घेते, किंवा उरलेले मसाला लावलेले मासे डब्यात पॅक करून फ्रीजमध्ये ठेवले आणि दोन दिवसानंतर तळून खाल्ले तरी छान राहतात. सीझन आहे तोपर्यंत ह्या पद्धतीने मासे नक्की बनवून बघा. कसे झाले हे कळवायला विसरू नका. आमच्याकडे तर असा नदीचा Shivda masa भेटला की मेजवानीच असते, सगळे खूप आवडीने खातात. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. नमस्कार.